हॅलो फ्रेंड्स, आज मी पहिल्यांदा स्विस रोल बनवला आहे. पायनॅपल स्विस रोल बनवला आहे. पायनॅपल स्विस रोल बनवण्यासाठी आधी पिठी साखर घेतली आहे अर्धी वाटी, त्यात 1/3 कप दही घालून घेतलं आहे, 1/4 कप किंवा 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलं आहे. हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात मी 2-3 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घातला आहे, 2 ड्रॉप पायनॅपल इसेन्स घातला आहे. आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून घेऊया चाळणीने. त्यात 1 कप मैदा घेतला आहे, 1 चमचा बेकिंग पावडर घेतली आहे किंवा 2 चिमूटभर इतकं बेकिंग सोडा घातला आहे, मिल्क पावडर घातली आहे. आता आपण हे सर्व गाळून घेऊया आणि हे मिक्सचर आपण छान मिक्स करून घेऊया. हे मिश्रण छान मिक्स करून झालं की आता आपण अर्धा कप दूध घेतलं आहे, त्यातलं थोडं दूध आपण घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध मिक्स केल्यामुळे गाठी होत नाहीत बॅटरमध्ये. आता या बॅटरमधून आपण 3-3 चमचे बॅटर साईडला काढून घेऊया. राहिलेले अर्धा कप दुधातील आपण दूध आता बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. आता कलरफुल बॅटर बनवायसाठी इथे येलो कलर मी बॅटरमध्ये मिक्स केला आहे. त्यानंतर इथं मी ग्रीन फूड कलर घेतला आहे, तो दुसऱ्या बॅटरमध्ये मिक्स केलेला आहे. बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे कलरफुल बॅटर पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊया. अशा प्रकारे आपण दोघं कलरच्या पायपिंग बॅग भरून घेतल्या आहे. एका कागदावर मी पायनॅपलचे ड्रॉइंग काढून घेतलं आहे, त्याच्यावर मी बटर पेपर घातला आहे. आता आपण या बटर पेपरवरती पायनॅपल शेपचे ड्रॉइंग काढून घेऊया.
तुम्हाला आवडत असेल तसे तुम्ही चेरीचे पण ड्रॉइंग काढू शकतात किंवा तुमच्याकडे या प्रकारे प्रिंटआउट काढून आपण तो पेपर बटर पेपरच्या खाली ठेवायचा आहे. अशा प्रकारे मी इथं ड्रॉइंग काढून घेतलं आहे. आता हे बॅटर आपण फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनटं. त्यानंतर मायक्रोवेव्हमध्ये आपण याला 5 मिनटं बेक करून घ्यायचं आहे 150 डिग्री सेल्सिअसवरती. आता आपण व्हाईट बॅटर पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे आणि पूर्ण बॅटर आपण ट्रेमध्ये स्प्रेड करून घेणार आहे. मी आता इथं व्हिपिंग क्रीमने फेटून घेते. इथं आपण केक थंड करून घेतला आहे आणि आता आपण बटर पेपर काढून घेऊया. इथं पायनॅपल क्रश मी पाण्यामध्ये घालून स्पॉन्ज छान सोक करून घेतला आहे. आता क्रश लावून घेऊया आपण. आता स्वीज रोलवरती आपण क्रीम स्प्रेड करून घेऊया आणि हा व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे. आता 2 तास आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया सेट होण्यासाठी. 2 तासानंतर स्वीज रोल बाहेर काढून त्याची साईड्स ट्रिम करून घेऊया. हा तयार आहे आपला प्रिंटेड स्वीज रोल. रेसिपी नक्की ट्राय करा. मी सुद्धा पहिल्यांदा ट्राय केली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.